श्री स्वामी समर्थ फॅमिली, श्री स्वामी समर्थ. प्रेमाच्या नात्यात शपथ हा शब्द खूप महत्त्वाचा असतो असं स्वामी म्हणत असतात. घे माझी शपथ म्हटलं तरी समोरची व्यक्ती सर्व खरं खरं सांगायला लागते. त्याच्या मनात प्रेमच नसेल तर त्याने शपथ घेऊनही काय खरं सांगणार नाही आहे असं स्वामी सांगत असतात. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. झाली आमची मस्त अशी मॉर्निंग आणि आम्ही आज आवरलो थोडंसं लवकरच. कशासाठी हे तुम्हाला पुढं सांगेलच मी. आज खूप सारं काम होतं, बाहेर पण जायचं होतं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे माझी तब्येत पण ठीक नव्हती. हे तुम्हाला तर आता रेग्युलर ब्लॉग पाहून लक्षात येतच असेल माझी तब्येत किती बिघडली आहे किंवा खरंच माझी तब्येत खूप खराब आहे का नाही ते. आणि आवाजावरून तर हे तर तुम्हाला लक्षात येतच असेल म्हणा, जर डेली ब्लॉग पाहत असाल तर. तर खूपच ना यावेळेस तब्येत खराब झाली, त्याचं कारण पण खूप सारं मोठंच झालं म्हणावं लागेल. तर बघा, मी मस्त अशी मेहंदी काढलेली होती आणि ते मेहंदी मी दुपारच्या वेळेसच काढलेली होती. त्यानंतर मी दुसऱ्या दिवशीच वॉश केली. तर दुसऱ्या दिवशी मॉर्निंगला हे जे माझी मेहंदी आहे ना ते असं दिसायला लागली होती. तर राज बोलत होता, मम्मा खूप छान आणि खूप सुंदर अशी मेहंदी काढली आहे तू, मला पण काढ. पण मी त्याला नंतर सांगितलं की फक्त गर्ल्सच असं काढत असतात, तर तुम्ही सांगा बरं, फक्त गर्ल्सच काढतात ना असं मेहंदी, बॉईज नाही काढत ना? हा ना राज?
हो.
मग राज हट्टीपणा करायला लागला. नंतर समजवल्यानंतर काही वेळानंतर तो शांत बसला. तर बघा, मी जे दुपारी मेहंदी काढली होती ना, दुसऱ्या दिवशी मॉर्निंगला वॉश केली आणि हे ब्लॉग अगोदरचाच आहे मेहंदीचा घेतलेला, तुम्हाला आत्ता सांगावं म्हटलं. तर बघा कसा रंग आलेला आहे मेहंदीचा. मला वाटलं पण नव्हता इतका लवकर मस्त असा डार्क रंग येईल, कारण शक्यतो सगळे संध्याकाळच्या वेळेस मेहंदी काढत असतात. तर हे मी दुपारच्या वेळी काढलेलं होतं, पण संध्याकाळ किंवा दुपार असं काहीच नाही आहे. माझं मेहंदीचं कडू सत्य तर तुम्हाला माहितीच आहे, जितक्या लवकर डार्क रंग देते ना तितक्याच लवकर फेंट रंग देऊन जाते. तर बघा किती छान मस्त अशी एकदम काळी असे रंग दिलेली आहे. जसा मला पाहिजे होता तसा रंग दिला मेहंदीने, पण नंतर लगेच दुसऱ्या दिवशीच फेंट व्हायला लागली. तर कशी वाटली माझी मेहंदी, छान आहे ना? आणि सिम्पल अशी मी डिझाईन काढलेली छान आहे ना, ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मला जास्त मेहंदी काढायला ना आवडतं, पण हे रंग असा होतो ना त्यामुळे मूड ऑफ होतो आणि मला खूप आवडतं हात भरून पूर्ण मेहंदी काढायला, कारण ते कधी काही पूर्ण होतच नाही कामानिमित्त. मस्त वाटली माझी मेहंदी, तुम्हाला कशी वाटली ते सांगा.
बोला.
लातूरला आलो का आपल्या आता?
लातूरला आलो. तर इथे ना राज बघा कसा करत होता, कारण हे काय खाण्यासाठी करत होता हे तुम्हाला पुढं लक्षात येईल बरं का, ते बघून व्हिडिओ पूर्ण. तर इकडे आता त्याला कर म्हटलं मी जेवण, तर जेवण पण करायचं नव्हतं, त्यासाठी पण माझ्यासोबत चिडचिड करत होता, जेवण नाही करायचं म्हणून. त्याला बिलकुल जेवण करायची आवड नाही आहे. थोडक्यात तो माझ्यावर गेला म्हटला तरी चालेल, इतकं प्रेमाने बोललं ना तरी दोन घास खात नाही. मग कधी कधी खूपच चिडलं ना तेव्हा मग रडत बसत असतो जेवण करायला. पण मला ना ते जेवणाला काही अर्थ वाटत नाही, त्याला आपण चिडावं ओरडावं वगैरे आणि मग नंतर तो जेवण करायला बसावं. पण कधी कधी खूपच चिडावं लागतं तेव्हाच तो ऐकतो, मग त्याशिवाय काय ऑप्शनच नसतं. तर आता बसलेला होता इकडे अभ्यास करत, कारण आज होमवर्क राहिलेलं होतं कंप्लीट करायचं, ते कंप्लीट करत बसलेला. पण त्याला दुसरं काहीतरी खायचं होतं, मी तुम्हाला सांगते पुढे त्याला काय खायचं होतं. तर खूप सारी लाडीगोडी लावावी लागली त्याला, जेवण कर वगैरे जेवण कर, पण तो काय ऐकलाच नाही. मग काय मी एकटीने जेवण करून घेतलं. होमवर्क करायचं म्हटलं तर तो कधीच अभ्यासाचा कंटाळा वगैरे करत नाही. काय करतोय राज?
होमवर्क.
होमवर्क करतोय. कोणी दिलं होतं आज होमवर्क? मॅमनी?
मॅमनी दिलं नव्हतं.
सरांनी?
हां.
हां, सरांनी दिलं होतं म्हणा, आज मॅमनी दिलं नव्हतं, त्याच्या मॅम आल्या नव्हत्या म्हणा, सुट्टी होती म्हण. तर अशा पद्धतीने राज इकडे होमवर्क करत आहे. राजला जेवणाचा कंटाळा आहे पण अभ्यासाचा कंटाळा नाही आहे किंवा स्कूलचा कंटाळा नाही आहे. त्यामध्ये ना माझं बाळ खूप गुड बॉय आहे ना राज?
हो. वाव मस्त मस्त.
आता तुम्हाला आलं का लक्षात हे कशासाठी वाव मस्त मस्त म्हणत होता? जेव्हा जेवण कर म्हणलं तेव्हा काय वाव मस्त मस्त वाटत नव्हतं त्याला, आणि जेव्हा इकडे अभ्यास कर म्हटलं तेव्हा कसं तरी केला तो, कारण टीचर वगैरे मारतील त्या भीतीने पण, आणि आहे त्याला आवड वगैरे अभ्यासात. पण इकडे बघा वाव मस्त मस्त हे कशासाठी, मी आईस्क्रीम घेऊन आले त्यात, तर मला पण खायचंच होतं, पण मला ना नंतर खायचं होतं, पण याच्या हट्टासाठी मला लवकरच ते बॉक्स करावा लागला, काढावा लागला. फॅमिली पॅक होता आईस्क्रीमचा आणि चॉकलेट फ्लेवरमध्ये, मस्त असं एन्जॉय करायचं होतं आम्हाला, पण आम्ही नंतर करणार होतो. पण राज जास्तच हट्टीपणा करायला ना, त्यामुळे लवकरच घ्यावं लागलं. तर वाव मस्त मस्त असं राजने जेव्हा मी आईस्क्रीम घेऊन आले ना बाहेर तेव्हा बोलला. मग मी घेतलं तरी पण थोडंसं खाल्लं, पण नंतर काय माझा मूड ठीक नव्हता, त्यामुळे काय जास्त इच्छा होतच नव्हती खायची. मग नंतर इथे राजसाठी पण घेतलं आणि माझ्यासाठी पण, पण सर्वात अगोदर तर मीच घेतलेलं होतं. राज जास्त त्रास दिला होता ना जेवण करायला वगैरे, त्याच्यामुळे राजला काही दिलंच नव्हतं, पण नंतर दिलं. आई आहे ना शेवटी, बाळाला सोडून थोडी काय खाऊ शकते.
बरोबर आहे ना, आई आहे ना, ते बाळाला सोडून कधीच नाही खाऊ शकत. कितीही असेल ना, त्यातून जास्त प्रमाणात बाळाला द्यायचं बघते. तर आता मी इकडे माझं बोट दाखवत होते ना, मॉर्निंगला स्वयंपाक करते वेळेस मला भाजलं होतं, म्हणजेच पोळलं होतं आणि खूप सारी आग पण होत होती. तर जेव्हा मी आईस्क्रीम खायला घेतलं ना, तेव्हा थंड लावलं थोडंसं तिथे, तेव्हा कुठे मला थंड वाटलं. त्या बोटाला खूप लाल झालं होतं आणि खूप आगसुद्धा होत होती.
मम्मा, का खूप मस्त आहे.
आईस्क्रीम खूप मस्त आहे. बघा इकडे बॉक्स घेतलं होतं तेव्हा राज वाट्या घेऊन आला होता ना, ते मी अगोदरच्या व्हिडिओजमध्ये कंटिन्यू नाही दाखवलं, तुम्हाला एंडला दाखवते. तर असा होता आजचा हा व्हिडिओ. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमचेसुद्धा मुलं तुम्हाला असं सतवतात का ते सुद्धा नक्की सांगा.
लाट.